नमस्कार, ज्ञानपंख-24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड सोयगाव विधानसभेचा महारण संग्राम, अब्दुल सत्तार यांचा पराभव करण्यासाठी विरोधकांनी थोपटले दंड, तर अब्दुल सत्तारांना रोखण्याचे विरोधकांसमोर मोठे तगडे आव्हान. अब्दुल सत्तार विरुद्ध रावसाहेब दानवे असा रंगणार का मतदारसंघात सामना? सिल्लोडला पाकिस्तान म्हटल्यामुळे रावसाहेब दानवे यांच्या विरोधात संतापाची लाट. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, मात्र सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार विरुद्ध सर्वच राजकीय पक्ष, तरीसुद्धा अब्दुल सत्तारांचे पारडे जडच. ही बातमी आहे आमचे प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीची घोषणा कधी होऊ शकते, त्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्रामध्ये येऊन सर्वच राजकीय पक्षाची बैठक घेऊन निवडणुकीसंदर्भात चर्चा केली. राज्यातल्या सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना कामाला लागण्याचे आदेश देण्यात आले. त्यामुळे कोणत्या क्षणी आचारसंहिता लागून निवडणुकीची घोषणा निवडणूक आयोग करू शकते. सर्वच राजकीय पक्ष व पक्षाचे नेते आता कामाला लागल्याचे दिसून येत आहे. राज्यामध्ये चर्चेत असलेला विधानसभा मतदारसंघ म्हणजे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ हा असून या मतदारसंघात अब्दुल सत्तार हे सलग 15 वर्षापासून निवडून येत आहे. मात्र यावेळेला त्यांच्या विरोधात मतदारसंघात मोठ्या प्रमाणात संतापाची लाट उसळल्यामुळे त्यांना नक्कीच यावेळेला धक्का बसू शकतो अशी परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. परंतु विरोधकांकडे तेवढा बलाढ्य उमेदवार नसल्यामुळे अब्दुल सत्तारांना निसटता विजय होऊ शकतो. परंतु माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तारांविरुद्ध दंड थोपटल्यामुळे या निवडणुकीला चांगलाच रंग येऊ शकतो ही परिस्थिती आज मतदारसंघात निर्माण झाल्याचे पाहायला मिळत आहे. परंतु अब्दुल सत्तार विरुद्ध रावसाहेब दानवे असा सामना सध्या गेल्या 2 महिन्यापासून सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात आपण पाहत आहोत. रावसाहेब दानवे यांनी सिल्लोडला पाकिस्तान म्हटले म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा म्हणून अब्दुल सत्तारांनी सिल्लोड येथे मोर्चा काढून त्यांच्यावर देशद्रोहाची कारवाई करण्याची मागणी केली. तर रावसाहेब दानवे यांनी सुद्धा अब्दुल सत्तारांच्या विरोधात अजिंठा या ठिकाणी मोर्चा काढून मोठे आंदोलन केले. सिल्लोडकर फक्त मोर्चे, आंदोलन आणि बंद या गोष्टीमुळेच त्रस्त झाले असून आता आम्हाला बदल हवा आहे, बदल हवा आहे यांचे खूप झाले चाळे. आता नवीन चेहरा, नवीन आमदार असाच मतदारसंघामध्ये सूर उमटताना दिसत आहे. परंतु अब्दुल सत्तार यांनी पूर्ण निवडणुकीची तयारी केल्यामुळे मतदारसंघामध्ये निवडणुकीची घोषणा होण्याआधीच त्यांनी प्रचार सुरू केल्याचे सुद्धा पाहायला मिळत आहे. आता विरोधक किती ताकद लावू शकतो हे विधानसभा निवडणुकीतच कळेल. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख-24 NEWS.